नमस्कार मंडळी, एका पापी माणसाची कर्मकहाणी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एका मुस्लिम पापी व्यक्तीनं चक्क एका मंदिरामध्ये गाय कापली आणि गाय कापून तो तेवढ्यावरच थांबला नाही. त्या पाप्यानं चक्क त्या ठिकाणी असणारं भगवान शिवशंकरांचं शिवलिंग लाथेनं उखडलं आणि त्या कापलेल्या गायीच्या कातड्यामध्ये ते शिवलिंग त्यानं गुंडाळलं. मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमच्यासुद्धा तळपायाची आग मस्तकामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरीकडे त्याच पापी माणसाची एक प्रेमळ आणि सोज्वळ असणारी मुलगी, या मुलीची मात्र स्टोरी ऐकल्यानंतर तुमच्यासुद्धा हृदयाला पाझर फुटल्याशिवाय राहणार नाही. अक्षरशः मंडळी, तुमचं सुद्धा मन पिळवटून टाकणारी ही स्टोरी आहे त्या पापी माणसाची आणि त्या पापी माणसाच्या त्या सुंदर आणि सोज्वळ असणाऱ्या त्या मुलीची. मंडळी, ती मुलगी एका हिंदू मुलावरती प्रेम करत होती. 22 वर्षाचा तो हिंदू मुलगा. त्यांची ही प्रेम कहाणी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणारच आहे, परंतु त्याच्या अगोदर या पापी माणसाची कर्मकहाणी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो. कोण होता तो मुस्लिम व्यक्ती? मंडळी, सध्या एक प्रकरण फार चर्चेमध्ये आहे की औरंगजेबाची कबर जी आहे तर ती कबर उखडून काढण्यात यावी. अक्षरशः मला या ठिकाणी हिंदू मुस्लिम असा भेदभाव करायचा नाही आणि प्रथमतः मुस्लिम बांधवांना आमच्या हात जोडून विनंती करतो की त्या नालायक औरंग्याची कबर काढायला तुम्ही मात्र अजिबात विरोध करू नका. बांधवांनो, माझा उद्देश कुठल्याही धर्मामध्ये तेढ लावणं नाही. मग हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या किंवा कोणताही धर्म असू द्या, कोणतीही जात असू द्या, यांच्यामध्ये तेढ लावून मला काय राजकारण करायचं नाही. परंतु माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना कळकळीनं मला सांगायचं आहे, शेवटालाही तुम्हाला सांगतो, परंतु त्याच्या अगोदर सांगतो की त्या औरंग्याची कबर काढायला तुम्ही अजिबात विरोध करू नका. तो महापापी होता आणि तुम्ही आपले आहात. हो, मुस्लिम बांधवांना हात जोडून मी सांगतो की तुम्ही आपले आहात. तो औरंग्या आपला नव्हता. ती अफगाणिस्तानमधली सगळी गँग आहे, ती माकडं, ते कुत्रे सगळे अफगाणिस्तानमधले आहेत. आणि अशाच एका औरंग्यासारख्या दुसऱ्या महापापी मुस्लिम माणसाची स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, अक्षरशः तुमचा सुद्धा पारा चढल्याशिवाय राहणार नाही, तळपायाची आग मस्तकामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही की त्या महापाप्यानं चक्क आपल्या भारतामध्ये असणाऱ्या एका मंदिरामध्ये गाय कापली आणि त्या कापलेल्या गायीच्या कातडीमध्ये या पाप्यानं चक्क मंदिरामध्ये असणारं शिवलिंग गुंडाळलं. मंडळी, कोण आहे हा पापी माणूस? कोण आहे हा पापी मुसलमान? मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल, कदाचित तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला असेल की हे सगळं काही भयानक पाप हे औरंगजेब करू शकतो. मंडळी, एकटा औरंगजेबच नाही, अनेक मुघल मुसलमान अनेक मुघल मुसलमान आहेत, ते सुलतान, सरदार, बादशहा अनेक आहेत आणि याच्याचपैकी एक अजून नमुना औरंगजेब नाही तर हा दुसरा एक मुघल सरदार, त्याच्याच पापाची ही स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय. अक्षरशः मंडळी, हा सगळा काही प्रकार नजरेसमोर उभा राहिल्यानंतर अक्षरशः तळपायाची आग मस्तकामध्ये जाते. तर चला बघूया नेमका कोण आहे तो महापापी मुस्लिम सरदार की ज्यानं चक्क मंदिरामध्ये गाय कापली आणि त्या कापलेल्या गायीच्या कातडीमध्ये मंदिरामध्ये असणारं शिवलिंग गुंडाळलं. मंडळी, हा मुस्लिम सरदार हिंदू राजा असं कोणीही करू शकत नाही. हा मुस्लिम मुघल राजवटीचा सरदार औरंग्यासारखाच महापापी, त्याचं नाव आहे अल्लाउद्दीन खिलजी. आणि या पापी अल्लाउद्दीन खिलजीची स्टोरी तुम्हाला सांगतोच की त्यानं कशा प्रकारे सोमनाथाच्या मंदिरामध्ये हा सगळा काही प्रकार केला. मंडळी, सोमनाथाचं मंदिर म्हणजे साक्षात 12 ज्योतिर्लिंगापैकी असणारे एक 12 ज्योतिर्लिंगामधलं ते देवस्थान सोमनाथाचं मंदिर आणि त्या मंदिरामध्ये या महापाप्यानं चक्क गाय कापली आणि गाईचं कातडं काढलं, त्या कातड्यामध्ये मंदिरामध्ये असणारं शिवलिंग गुंडाळलं. अक्षरशः मंडळी, हजारो स्त्रियांची, हजारो आया बहिणीच्या आबरू त्या ठिकाणी लुटली. हा सगळा काही प्रताप आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. परंतु मंडळी, याच पापी माणसाच्या एका सुंदर आणि संस्कारी मुलीची ही स्टोरी याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की ती मुलगी आपल्या इथल्या हिंदू मुलावरती प्रेम करत होती आणि 22 वर्षाच्या त्या मुलासाठी तिनं अगदी स्वतःचं आत्मदहन केलं. अशा त्या सुंदर अशा मुलीची ही स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. ती मात्र स्टोरी ऐकल्यानंतर मंडळी तुमचं सुद्धा मन पिळवटून गेल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या सुद्धा हृदयाला पाझर फुटेल अशा प्रकारची ती स्टोरी आहे. परंतु त्याच्या अगोदर कशा प्रकारे या अल्लाउद्दीन खिलजीनं सोमनाथाच्या मंदिरामध्ये हा सगळा काही प्रकार केला ते तुम्हाला लगेच सांगतो. मंडळी, हे जे मुघल आहेत ह्यांचा एकच डाव होता की हे सगळं काही राष्ट्र आहे, सगळं काही जग आहे, हे सगळं मुस्लिम राजवटीचं बनवायचं, सगळीकडे मोगलाई लागली पाहिजे, म्हणजे फक्त धर्म एकच टिकला पाहिजे, तो म्हणजे मुसलमान. मुघलांचा तोच उद्देश होता. आणि अशाच मध्ये असणारे हे सगळे काही राजवटीमधले हे बादशहा, मग त्या ठिकाणी औरंगजेब असेल आणि आता तुम्हाला सांगितलेला अल्लाउद्दीन खिलजी असेल. तर बघा मंडळी, अल्लाउद्दीन खिलजी कसा सत्तेमध्ये आला ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला औरंगजेबाची स्टोरी माहीतच आहे की त्या पापी औरंग्यानं सत्तेसाठी आपल्या बापाला मारलं, आपल्या भावाला मारलं आणि स्वतः त्या ठिकाणी बादशहा बनला. त्याच प्रकारचा हाही नालायक, हाही अल्लाउद्दीन खिलजी. आता ह्यांच्याबद्दल बोलत असताना माझ्या शब्दकोशामध्ये फार वाईट वाईट विचित्र शब्द आहेत, परंतु काही बंधने आहेत त्याच्यामुळे मी ते बोलू शकत नाही. फार मस्त आता तळपायाची आग मस्तकामध्ये जाते, पण काय करणार, सभ्यपणाने सगळी काही स्टोरी तुम्हाला सांगतो. हा अल्लाउद्दीन खिलजी, ह्याचा जो चुलता आहे जलालुद्दीन खिलजी, हा दिल्लीचा सुलतान होता, थोडक्यामध्ये बादशहाच होता असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या जलालुद्दीन खिलजीचा पुतण्या म्हणजे हा अल्लाउद्दीन खिलजी. आता पुतण्याला या जलालुद्दीन खिलजीनं जवळ केलं आणि जवळ काही जहागिरी दिली. आणि नंतर मात्र हा जो अल्लाउद्दीन खिलजी आहे याच्या डोक्यामध्ये प्लॅन शिजला की आपण थेट आता दिल्लीचं बादशहा बनायचं. मग काय केलं पाहिजे, तर त्या पदावरती आहे आपला चुलता, चुलत्याला संपवायचं त्यानं ठरवलं आणि काही जेवणाचं वगैरे आमंत्रण देऊन चुलत्यानं त्याला बोलवून घेतलं आणि आपल्या चुलत्याचा त्या जलालुद्दीन खिलजीचा त्यानं खून केला. आणि नंतर मात्र हा अल्लाउद्दीन जो खिलजी आहे हा त्या ठिकाणी बादशहा झाला. संपूर्ण मुघल साम्राज्य सगळ्या देशावरती पसरवायचं असा त्याचा प्लॅन होता. आणि त्याच्याचमुळं हिंदू हा शब्द नावारूपाला सुद्धा राहू नये म्हणून सगळी काही हिंदू देवी देवतांची मंदिर आहेत ही त्यानं पाडायला सुरुवात केली. आणि हा सगळ्या त्या मुघल बादशहांचा सगळ्यांचा एकच उद्देश होता. बघा तुम्ही, औरंग्यानं तेच केलं. अफजल खान इकडे पाठवलेला होता, त्या अफजल खानाने ही सगळी मंदिरं पाडायला सुरुवात केली. तुम्हाला माहीतच आहे, तुळजापूरच्या तुळजाभवानीचं सुद्धा मंदिर पाडायचा प्रयत्न त्यानं केला. आणि अशाच प्रकारचा हा जो आहे अल्लाउद्दीन खिलजी, ह्यानंही तेच सगळं काही सुरू केलं. आणि त्याच्या डोक्यामध्ये एक विचार नंतर आला की त्याच्या नजरेमध्ये बसलं ते गुजरातमध्ये असणारं सोमनाथ मंदिर, म्हणजे 12 ज्योतिर्लिंगापैकी असणारं एक मंदिर. त्या ठिकाणी असणारं जे काही भगवान शिवशंकराचं शिवलिंग आहे त्याच्याबद्दल अनेक स्टोरी त्यानं ऐकलेल्या होत्या की चक्क ते शिवलिंग हवेमध्ये तरंगत होतं. अशा प्रकारची एक स्टोरी आहे बघा, तुम्हाला माहीतच असेल, त्याच्या जास्त खोलामध्ये जायचं नाही. परंतु हा जो अल्लाउद्दीन खिलजी आहे त्यानं ठरवलं की त्या ठिकाणी जायचं, त्या ठिकाणी आपली सगळी काही लूट आहे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या सोन्याच्या मूर्त्या वगैरे सगळं काही पळून आणायचं त्यानं ठरवलं. आणि ठरवत असतानाच त्यानं काही आपले सरदार आहेत ते त्या ठिकाणी मोहिमेवरती पाठवले. परंतु जायचा पल्ला फार दूरचा होता आणि त्यांना राजस्थानमधून जावं लागत होतं. आणि जात असताना अनेक छोटी मोठी जी राज्ये आहेत तर ती त्याला विरोध करणार होती, कारण साक्षात त्या हिंदूच्या अस्मितेवरती तो घाव घालायला निघालेला होता, मंदिरावरती हातोडा चालवायला निघालेला होता, त्या ठिकाणी असणारं शिवलिंग तो लाथेने उखडून आणणार होता. त्याच्यामुळे अनेक राजे त्याला विरोध करणार होते, परंतु काही फरक पडत नव्हता, कारण हजारोंचं सैन्य सगळा फौज फाटा त्यानं पाठवलेला होता. परंतु त्याला राजस्थानमधून जावं लागणार होतं. आणि राजस्थानमध्ये असणारं एक जालोर म्हणून राज्य होतं आणि त्या जालोर राज्याचा एक प्रशासक होता कन्नडदेव चव्हाण. आणि हा जो कन्नडदेव चव्हाण आहे हा फार पराक्रमी होता, म्हणून तो जो आहे अल्लाउद्दीन खिलजी त्यानं या चव्हाणाला पत्र पाठवलं की तुमच्या राज्यामधून मला पुढे जायचं आहे, सोमनाथाच्या मंदिरामध्ये मला गुजरातला जायचं आहे, कृपया मला तुमच्या राज्यामधून जायची परवानगी द्या, मी तुमचं कसलंही नुकसान करणार नाही.
परंतु हा जो कन्नडदेव राजा आहे हा हिंदू राजा होता. त्याच्या डोक्यामध्ये विचार आला की हा राक्षसी वृत्तीचा माणूस आपल्या राज्यामधून पुढे जाणार गुजरातला आणि त्या ठिकाणी असणारं ते जे मंदिर आहे सोमनाथाचं मंदिर ते सगळं काही उद्ध्वस्त करणार, आपण कशी परवानगी द्यायची? स्पष्टपणे त्या हिंदू राजानं, त्या कन्नड देवानं त्या अल्लाउद्दीन खिलजीला सांगितलं की अजिबात आमच्या राज्यामधून तू जायचं नाही आणि जायचं जर तुला असेल तर आमच्याशी नाडावं लागेल, गाठ आमच्याशी आहे. अशा प्रकारची धमकी त्या कन्नडदेव राजानं दिली. आणि शेवटी मात्र हा जो अल्लाउद्दीन खिलजी आहे यानं त्याच्या सैन्याला सांगितलं की तुम्ही असं करा, त्या कन्नड देवाच्या जास्त नादी लागू नका, तुम्हाला जास्त वेळ तुमचा वाया जाईल, त्याच्याऐवजी बाजूने थोडी साईड काढून दूरवरून जावा आणि त्या ठिकाणी त्या सोमनाथाच्या मंदिरामध्ये पोहोचा. त्या ठिकाणी असणारं सगळं काही धन धान्य आहे ते सगळं लुटून आणा, ते शिवलिंग आणा, त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या महिला आहेत, स्त्रिया आहेत, तरुण चांगल्या सुंदर मुली आहेत, त्या सगळ्या काही पळवून इकडे आणा. हा प्रकारचा हुकूम त्या अल्लाउद्दीन खिलजीनं सैन्याला दिला. आणि काय मंडळी, ते सैन्य त्या राजस्थानमध्ये असणाऱ्या त्या कन्नड देव राजाचं जे राज्य आहे त्याला वळसा घालून दुरून त्या ठिकाणी गुजरातमध्ये त्या मंदिरामध्ये जाऊन पोहोचलं सुद्धा. अक्षरशः मंडळी त्या ठिकाणी पूजापाठ करणारे जे काही सेवेकरी आहेत, भक्त मंडळी आहेत, अक्षरशः हजारो पुजारी त्या ठिकाणी त्यांची कत्तल केली या राक्षसांनी, या महापाप्यांनी, या मुस्लिम सरदारांनी. आणि तुम्ही म्हणता अशा या पाप्यांच्या समाधी आपल्या महाराष्ट्रामध्ये ठेवा, कशाला? बघा मंडळी, अशाच प्रकारचा त्या औरंगजेबासारखाच महापापी हा अल्लाउद्दीन खिलजी. आणि याचं जे राज्य आहे हा साधारणतः 1296 मध्ये हा त्या ठिकाणी बादशाह बनलेला होता आणि यानं सगळं काही असे पराक्रम सुरू केलेले होते. आणि अक्षरशः मंडळी त्यानं सोमनाथाच्या मंदिरावरती आता डाव टाकलेला होता. हजारो त्या ठिकाणी असणारे पुजारी, भक्त मंडळी सगळ्यांची कत्तल करायला सुरुवात केलेली होती. आणि अक्षरशः या महापाप्यानं त्या ठिकाणी असणारं शिवलिंग आपल्या लाथेनं त्या लोकांनी उखाडलं आणि त्याच ठिकाणी त्यांनी एक गाय कापली. ते गाय कापून त्या गायीचं कातडं काढलं, रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या त्या गायीचं सगळं काही कातडं वेगळं केलं आणि अक्षरशः त्या गायीच्या कातड्यामध्ये भगवान शंकराचं शिवलिंग त्या महापाप्यानं गुंडाळलं आणि ते शिवलिंग घेऊन ते सगळेजण परत जाऊ लागले. जात असताना अक्षरशः मंडळी हजारो लोकांची त्यांनी कत्तल केलेली होती. सुंदर देखण्या या ठिकाणी असणाऱ्या आया भगिनी सगळ्यांची ते इज्जत लुटत होते आणि त्यांना सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी जाऊ लागलेले होते. ही गोष्ट मंडळी राजस्थानमधल्या तुम्हाला तो राजा सांगितला, कन्नडदेव राजा, त्याच्या कानावरती ही गोष्ट पडली.
की अल्लाउद्दीन खिलजी त्या ठिकाणी गेलेला आहे, त्यानं अशा प्रकारचा सगळा काही प्रताप केलेला आहे, मंदिराची लूट केलेली आहे, हे त्याला समजलं. त्याची तळपायाची आग मस्तकामध्ये गेली आणि त्याने ठरवलं की काही जरी झालं तर हे जे शिवलिंग आहे हे ते शिवलिंग राजस्थानमधून पुढं आपण जाऊ द्यायचं नाही, त्याच ठिकाणी ते थांबवायचं. कारण बघा मंडळी, ते शिवलिंग म्हणजे हिंदूंची अस्मिता, सर्वस्व, सगळं काही. त्या राजानं आपल्या जीवाची बाजी लावली. त्या ठिकाणी जे काही पराक्रमी सगळे काही सरदार आहेत त्यांना बोलावलं आणि सांगितलं की आहे का कोण तयार की ते शिवलिंग रोखायला, ते शिवलिंग आपल्याला अडवायचं आहे, पुढे जाऊ द्यायचं नाही. कोण करणार त्या महापाप्यांचा सगळ्यांचा सामना? यावेळी त्या सभेमध्ये पाठीमागून एक जण उठून उभा राहिला. तो पाठीमागे गर्दीमध्ये बसलेला उठून उभा राहिला आणि म्हणाला की मी आहे तयार, मी रोखणार ते शिवलिंग, अजिबात इथून त्या महापाप्याला जाऊ द्यायचं नाही, आपल्या आया भगिनींची सगळ्यांची सुटका करायची. अक्षरशः मंडळी त्या ठिकाणी मुलीबाळींवरती फार अत्याचार होत होता, जुलूम होत होता, हे तर सगळं तुम्हाला माहीतच आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या कन्नड देवाच्या सभेमध्ये, कन्नडदेव राजाच्या सभेमध्ये पाठीमागून एक जण उठून उभा राहिला. तो दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर त्याच कन्नडदेव राजाचा मुलगा होता वीरनदेव. 22 वर्षाचा तो मुलगा, तो उठून उभा राहिला आणि आपल्या राजाला म्हणजे आपल्या वडिलांना म्हणाला की मी आहे तयार, त्या महापाप्याला इथंच रोखायचं, ते शिवलिंग अजिबात पुढे जाऊ देत नाही, तुम्ही फक्त आशीर्वाद द्या. स्वतःचा मुलगा असं बोलतोय. कन्नडदेव राजा त्याला म्हणाला की बाळ, तू अजून लहान आहेस, तुला अनुभव नाही जास्त, तुला हे शक्य नाही. परंतु तो 22 वर्षाचा मुलगा म्हणाला की नाही नाही, हे शिवलिंगावरती आलेलं संकट आहे, हे सधर्म आपल्या सगळ्या काही आया भगिनींवरती आलेलं सगळं काही संकट आहे आणि अशा वेळी आपण बाबा पाठ फिरवून चालणार नाही, मी होतोच पुढे, माझ्यासोबत काहीसे तुम्ही माणसं द्या. तेव्हा तो रजपूत असणारा तो 22 वर्षाचा मुलगा आपल्या वडिलांना म्हणतो माझ्यासोबत काही माणसं द्या. तेव्हा तो कन्नडदेव राजा म्हणतो की किती पाहिजे तुला माणसं? तेव्हा फक्त 500 माणसांची मागणी तो मुलगा करतो. तो राजा आपल्या त्या मुलाला 500 माणसं देतो आणि ते 500 माणसाला घेऊन तो जो मुलगा आहे, तो जो वीरनदेव आहे, तर तो रात्रीचंच निघतो. आणि पाठीमागे त्याचा बाप, साधारणतः तो राजा कन्नडदेव जो आहे राजा, तर तोही पाठीमागून कमी जास्तीला साधारणतः 2000 लोकांची जुळवाजुळव करतो. हातामध्ये तलवारी भाले घेऊन ते बाप लेक त्या ठिकाणी जातात आणि रात्रीचंच अर्ध्या रात्री त्या राजस्थानच्या वाळवंटामध्ये त्याच राज्याच्या त्या सीमेवरती ते सगळं काही सैन्य, त्या अल्लाउद्दीन खिलजीचं सगळं काही सैन्य आहे ते रात्रीचंच ते सगळेजण तिथे जाऊन रोखतात.
कापाकापी सुरू करतात. सगळे ते मुस्लिम सैन्य आहे त्यांच्यावरती ते सगळेजण धावून जातात. ते शिवलिंग, त्या शिवलिंगाची ते सुटका करतात. अगदी आपला जीव धोक्यामध्ये घालून त्या ठिकाणी जातात. आणि त्या ठिकाणी तो जो महापापी आहे तो आपल्या सैन्याला सोबत घेऊन या ठिकाणी असणाऱ्या साधारणतः 3000 सुंदर तरुण इथल्या आया भगिनींना घेऊन त्या ठिकाणी जात होता. त्या 3000 महिलांची या 22 वर्षाच्या मुलानं सुटका केली. या राजाच्या मुलानं आपले काही विश्वासू माणसं सोबत घेऊन 3000 महिलांना सोडवलं फक्त 500 माणसांच्या जोरावर. बघा हे सगळं काही शौर्य. आणि अक्षरशः तुम्हाला आई भवानीची शपथ घेऊन सांगतो की हा हिंदू धर्म आहे, हा कधी नष्ट होणार नाही. या अल्लाउद्दीन खिलजीसारखे अजून बरेचसे मुघल बादशाह अनेक जण अब्दून राहिलेत, परंतु हा धर्म कधी मिटणार नाही. कारण ध्यानामध्ये घ्या, हा सनातन धर्म आहे, हा हिंदू धर्म आहे, हा कधी संपणार नाही, हे तर तुम्हाला माहीतच आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, असे साक्षात श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. जेव्हा जेव्हा धर्मावरती संकट येईल तेव्हा मी स्वतः अवतार धारण करीन, असं भगवंतानं सांगितलेलं आहे. आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सगळं काही हे नासक्यांचं वादळ रोखलं, हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि साक्षात शिवाजी महाराज सुद्धा भगवंताचा अवतार आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण भगवंतांनी फार काळाआधी युगायुगांपूर्वी सांगितलेलं आहे की धर्मावरती संकट येईल तेव्हा स्वतः मी उभा राहीन. तर बघा मंडळी, पुढचा सगळा काही इतिहास आता तुम्हाला सांगत बसत नाही, परंतु ते जे शिवलिंग आहे ते शिवलिंग मात्र त्या कन्नडदेवराय राजाच्या मुलानं त्या ठिकाणी रोखलं. 3000 महिलांची त्या ठिकाणी सुटका केली. आणि आता मात्र ते शिवलिंग हे सगळं काही रात्रीत घेऊन त्याने गोळा केलेला सगळा काही लवाजमा, लुटलेले पैसे, सोनं, अडकं, नाणं, ते सगळं काही त्या राजाच्या मुलानं सोडवलं आणि त्या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये निघून गेला. सुखरूप त्या ठिकाणी असणाऱ्या मुली महिला त्यांना सोडवलं. आणि बघा मंडळी, हा जो आहे अल्लाउद्दीन खिलजी, याचा मात्र रागाचा पारा चढला. सगळं काही सैन्य त्याचं दिल्लीला गेलं, परंतु त्याच्या डोक्यामध्ये बसला हा तो कन्नडदेव राजा आणि त्याचा हा जो मुलगा आहे वीरमदेव, याला काही ना काही करून संपवायचं हा विचार त्याच्या डोक्यामध्ये आला. खरं तर हा जो कन्नडदेव राजा आणि त्याचा मुलगा हे दोघेही बापलेक पराक्रमी होते आणि आपल्या धर्माचे रक्षण करणारे होते. आपला हिंदू धर्म टिकला पाहिजे, आपल्या या ठिकाणी असणाऱ्या मंदिराच्या दगडाला सुद्धा हात लागलेला त्यांना खपत नसायचं. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या अल्लाउद्दीन खिलजीनं डोक्यामध्ये विचार केला आणि या ठिकाणी असणाऱ्या त्या कन्नडदेव राजाच्या मुलाला आमंत्रण दिलं, त्याला बोलावून घेतलं, मैत्रीचं आमंत्रण. आणि मैत्रीच्या आपल्या ह्याच्यावरती एक साक्ष म्हणून सही करण्यासाठी त्याला बोलावलं. खरं तर कन्नडदेव राजाचा जो 22 वर्षाचा मुलगा आहे तो जायला तयार झाला.
त्या ठिकाणी असणारी सगळी प्रजा त्याला सांगत होती की जाऊ नका. त्या कन्नडदेव राजाला सांगत होती की आपल्या पोराला त्या ठिकाणी जाऊ देऊ नका. खरं तर राजे आपले ते युवराज आहेत आणि त्यांनाच काही जर दगाफटका झाला तर हे राज्य तुमच्यानंतर कोण सांभाळणार, असं त्या कन्नडदेव राजाला सांगत होते. परंतु हाही मुलगा म्हणत होता की आपण राजपूत आहोत, आपण भिवून कसे चालेल, आपण त्या ठिकाणी जायचंच. खरं तर बघा मंडळी, इतका विचित्र आणि महापापी तो अल्लाउद्दीन खिलजी होता की सगळा काही प्रत्यय तुम्हाला पुढे येईलच की त्या ठिकाणी भेटण्यासाठी तो मुलगा जो आहे तो गेला. सोबत 20,000 सैन्य होतं, 20,000ची फौज घेऊन त्या ठिकाणी गेला. लाखोच्या सैन्याच्या त्या जगमगाट त्या ठिकाणी त्या अल्लाउद्दीन खिलजीकडे त्यावेळी होता. लाखोंचं सैन्य होतं आणि त्या सैन्यामध्येच हा जो आहे हा आपलं छोटंसं 20,000चं सैन्य घेऊन हा मुलगा त्या ठिकाणी गेला. त्या ठिकाणी अल्लाउद्दीन खिलजीनं त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या मुलाला, त्या विरंदेवला अगदी आपल्या स्वतःच्या बाजूला बसवलं आणि त्या ठिकाणी त्याचा पाहुणचार वगैरे सगळा काही केला आणि त्याला एक विचारलं की माझ्या मुलीसोबत लग्न करशील का? खरं तर मंडळी, तो जो विरंदेव आहे ह्याच्या मनामध्ये सगळं काही जाताना काहीच नव्हतं, परंतु तिथं गेल्यानंतर तो जो अल्लाउद्दीन खिलजी आहे तो स्पष्टपणे त्याला विचारत होता की करशील का माझ्या मुलीशी लग्न? तुला तुझा धर्म सोडावा लागेल, तू मुस्लिम हो, आमचा धर्म स्वीकार आणि माझ्या मुलीसोबत लग्न कर. खरं तर हा जो आहे विरंदेव यानं त्या ठिकाणी नकार दिला. परंतु परत येत असतानाचा त्या दिवशीचा जो मुक्काम आहे तो त्यांचा मात्र त्या अल्लाउद्दीन खिलजीच्या त्याच ठिकाणी होता. खरं तर दिवसभर त्या पापी अल्लाउद्दीन खिलजीनं त्या मुलाला आपल्या सोबत फिरवलेलं होतं आणि त्याला वारंवार विनंती करत होता की बेटा, तू माझ्या मुलीसोबत लग्न कर. त्या 22 वर्षाच्या त्या मुलाला, त्या विरंदेवला तो सांगत होता की माझ्या मुलीशी लग्न कर, तू तुझा धर्म सोड, माझ्या धर्मामध्ये ये, तुला अजून बरीचशी जहागिरी देतो, तुला बादशाह बनवतो, अशी सगळी काही स्वप्न रंगवत होता. आणि हाच त्याचा तो प्लॅन होता की आपली ताकद जी आहे ती ताकद वाढवायची, ह्या मुलाला आपली मुलगी द्यायची, त्याच्यासोबत तिचं लग्न करायचं. आणि ही सगळी काही दिवसभराची चर्चा त्या अल्लाउद्दीन खिलजीच्या मुलीनं म्हणजे त्या फिरोजानं ऐकलेली होती. खरं तर तिच्याही मनामध्ये विचार आला की खरोखरच या मुलाशी आपलं लग्न व्हावं. तिलाही तो मुलगा आवडू लागला. दिवसभर तिनं तो मुलगा बघितलेला, ती त्याच्या प्रेमामध्ये पडली. परंतु हा जो मुलगा आहे यानं साफ ते सगळं काही करण्याला नकार दिला की मी माझा धर्म अजिबात सोडणार नाही. स्पष्ट त्यानं त्या अल्लाउद्दीन खिलजीला सांगितलं. हे सगळं काही ती मुलगी ऐकत होती, परंतु तिला वाईट वाटत होतं. खरं तर मंडळी, त्या दिवशीच्या रात्री परत येत असताना ते 20,000 सैन्यासोबत तो विरंदेव त्याच ठिकाणी मुक्कामी होता आणि रात्रीचं गुपचूप ती मुलगी त्या ठिकाणी गेली. तिनं त्या विरंदेवची भेट घेतली आणि त्याला ती बोलू लागली की तुम्ही मला फार आवडू लागलेले आहेत, माझं तुमच्यावरती प्रेम आहे, माझ्याशी लग्न तुम्ही करा, अशी ती विनवणी करू लागली. परंतु तो विरंदेव त्या मुलीला समजावू लागला की मी तुझ्याशी लग्न करेल, तुझा माझा द्वेष नाही, परंतु तुझ्या वडिलांचा मला फार द्वेष आहे. मी तुमचा धर्म, हा मुघल धर्म, हा जो मुस्लिम धर्म आहे, हा धर्म स्वीकारणार नाही, मी माझा हिंदू धर्म सोडणार नाही. अशा प्रकारे तो ठामपणे त्या मुलीला बोलू लागला. आणि नंतर मंडळी दिवस वगैरे उजाडला. हे जे काही आहे, हा जो विरंदेव आहे हा आपले 20,000चं सैन्य घेऊन परत आपल्या राज्यामध्ये आला. परंतु तो अल्लाउद्दीन खिलजी आहे, त्यानं डोक्यामध्ये ठरवलं की आता हे जे कन्नडदेव राज्याचं, हे विरंदेवचं वगैरे बापलेकाचं राज्य आहे, हे राज्य संपवायचं. आपले 2 सरदार त्या ठिकाणी पाठवले आणि साधारणतः 1.5 लाख एवढं सैन्य त्यानं त्या ठिकाणी पाठवलं. त्याच्या अगोदरही बरीचशी युद्ध त्यानं राजस्थानमध्ये येऊन या बापलेकांसोबत केलेले होते, परंतु त्या अल्लाउद्दीन खिलजीला सुद्धा त्याने हरवलं होतं. पण यावेळी मात्र त्या महापाप्यानं निश्चय मनाशी पक्का केला आणि 1.5 लाख सैन्य घेऊन आपले काही विश्वासू 2-3 सरदार या ठिकाणी पाठवलं. आणि बघा मंडळी, या ठिकाणी राजस्थानमध्ये असणाऱ्या त्या कन्नडदेव राजाशी त्याने युद्ध केलं आणि याच्यामध्ये मात्र हा कन्नडदेव राजा मरण पावला. नंतर त्यांचा जो हा 22 वर्षाचा मुलगा आहे विरंदेव, हाही मरण पावला. बघा मंडळी, त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत, त्या सुंदर अशा महिला सगळ्यांना काही ते त्या ठिकाणी पळवून घेऊन जात होते, त्यांच्याशी अत्याचार करत होते. आणि यावेळी भीतीपोटी महिला अगदी आपलं आत्मदहन करत होत्या की त्या पाप्यांचा स्पर्श आपल्या हाताला, आपल्या शरीराला होऊ नये म्हणून त्या ठिकाणच्या महिलांनी त्या ठिकाणी होमकुंड तयार केलेलं होतं, अग्निकुंड तयार केलेलं होतं. आणि अक्षरशः त्या त्या पेटत्या आगीमध्ये उडी टाकून त्या महिला आपला जीव देत होत्या. बघा मंडळी, अशा प्रकारचे ते क्रूर मुघल होते. आणि हे सगळं काही घडलं, परंतु मंडळी तो जो विरंदेव आहे त्याला मेलेलं मला बघायचं आहे हा शब्द येत असताना त्या सरदारांना त्या अल्लाउद्दीन खिलजीनं दिलेला होता. आणि त्याच्यामुळं त्या सरदारांनी त्या विरंदेवचं कापलेलं मुंडकं त्या ठिकाणी दिल्लीला नेलं आणि त्या अल्लाउद्दीन खिलजीला दाखवलं. अक्षरशः मंडळी, त्या अल्लाउद्दीन खिलजीची जी मुलगी आहे फिरोजा, ती त्या ठिकाणी होती. तिनं मनाशी ठरवलेलं की ह्याच युवकाशी आपल्याला लग्न करायचं आहे. तिचा अक्षरशः जीव या विरंदेववरती जडलेला होता. अक्षरशः त्याचं ते कापलेलं मुंडकं तिनं बघितलं आणि ती बेचैन झाली. तिला सुद्धा आपल्या वडिलांचा राग आला. अक्षरशः तिच्या डोळ्यामधून घळ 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 अश्रू वाहू लागले. अक्षरशः मंडळी, त्या मुलीनं ते मुंडकं जे आहे त्याचं जे अंत्यविधी वगैरे त्याच ठिकाणी तिनं उरकला आणि स्वतः तिला आपलं म्हणजे सर्वस्व त्या मुलांना मानत होती ती, इतकं तिचा जीव त्या मुलावरती जडलेला होता. अक्षरशः तिनं यमुना नदीमध्ये उडी मारून त्या ठिकाणी त्या 22 वर्षाच्या मुलाच्या निधनानंतर स्वतःला आत्मदहन तिनं स्वतःचं आत्मदहन केलं. बघा मंडळी, अशा प्रकारच्या या मुलीची अक्षरशः काळजामध्ये वणवा पेटवणारी ही स्टोरी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. परंतु त्या मुघल बापाची, त्या अल्लाउद्दीन खिलजीची मात्र ती स्टोरी, सगळी काही कर्मकहाणी ऐकल्यानंतर तुमची तळपायाची आग मस्तकामध्ये गेलेली असेल की अशा प्रकारे ते विचित्र पद्धतीने वागत होते. या ठिकाणी असणाऱ्या महिला, मुलीबाळी यांच्यावरती अत्याचार करत होते आणि यांच्या अत्याचाराच्या भीतीनं अक्षरशः त्या मायमावल्या अक्षरशः पेटत्या अग्नीमध्ये उड्या मारून आपला जीव देत होत्या. आणि हे काही एकदा घडलेलं नाही, औरंग्याच्या काळामध्ये ही अनेक प्रसंग असे आहेत. अक्षरशः त्या मायमावल्यांनी आपलं सगळं काही संपल्यानंतर आपल्याला आता हे पापी आपल्यावरती अत्याचार करणार, जुलूम करणार, आपल्याला नेणार, या महापाप्यांचा स्पर्श आपल्या शरीराला होऊ नये म्हणून अक्षरशः त्या मायमावल्याने होमकुंडामध्ये अगदी पेटत्या अग्नीमध्ये उड्या घेऊन आपला जीव संपवून दिलेला आहे. हे त्या ठिकाणी घडलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा मला अंतःकरणापासून हात जोडून विनंती करायची आहे की अशा महापाप्यांचं समर्थन तुम्ही करताच कशाला? मग तो अल्लाउद्दीन खिलजी असू द्या, अजून कोणता मुघल बादशाह असू द्या, तो औरंगे असू द्या, सर्व मुस्लिम बांधवांनाही या आत्ताच्या मुस्लिम बांधवांना हात जोडून विनंती करतो की यांचं समर्थन तुम्ही अजिबात करू नका. हे पापी होते, हे दुष्ट होते, हे राक्षस होते, हे महापापी नीच नालायक होते. तुम्हाला हात जोडून कळकळीनं विनंती करतो की हे सगळे काही आपल्यातले नव्हते. हे पाकिस्तानच्या पलीकडून तिकडून अफगाणिस्तान तिकडून वगैरे आलेली ही पिलावळ होती आणि ही या ठिकाणी येऊन त्यांनी एवढा आपल्याला त्रास दिला, जुलूम केला, या भगिनींच्या आबरू लुटल्या. आणि उलट आजही काही लोक त्यांचे समर्थन करत आहेत. त्या ठिकाणी कबर जी आहे त्या औरंग्याची, ती कबर काढण्याला विरोध करत आहेत. हात जोडून इथल्या बांधवांना, आपल्या मुस्लिम बांधवांना सांगतो की तुम्ही इथले आहात, तुम्ही इथले आहात. हो, मी हक्काने सांगतो, तुम्ही इथले आहात. मारून मुसलमान करणे ही म्हण तुम्ही ऐकलेली असेल की हे जे पापी मुघल होते त्यांनी इथल्या हिंदू लोकांना इतका त्रास दिलेला होता की आमचा धर्म स्वीकारा म्हणून त्यांनी मारहाण करून इथल्या हिंदू धर्मातल्या लोकांना मुस्लिम धर्म स्वीकारायला लावला होता. आणि याच्यामध्ये आपल्या या ठिकाणी असणारे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे मुसलमान आहेत याच्यापैकी मी छातीठोकपणे सांगतो की 90% मुसलमान हे मुसलमान नाहीत तर ते हिंदू आहेत. ते हिंदू आहेत, होय ते हिंदू आहेत. त्यांना मारून मुसलमान बनवलेलं आहे. आणि ह्या सगळ्या काही स्टोऱ्या, ह्या सगळ्या काही मी माझ्या मनानं सांगत नाही. इतिहासामध्ये काही ना काही सखोल अभ्यास केल्यानंतर तुम्हाला सुद्धा पुरावे सापडतील. म्हणून मुस्लिम बांधवांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही स्वीकारलाय ना मुस्लिम धर्म, हो, तो सुद्धा धर्म तुमच्या दृष्टीने तुम्ही पवित्र माना, परंतु या महापाप्यांचं समर्थन मात्र तुम्ही करू नका. आणि केवळ मुस्लिमच काय तर सगळ्या धर्मांचा आम्ही आदर करतो. आम्ही म्हणण्यापेक्षा स्वतः वैयक्तिक मी, आणि मी हिंदू आहे, हो माझा धर्म हिंदू आहे, परंतु मी निर्भयपणे सांगतो की सगळ्या धर्मांचा मी आदर करतो, परंतु माझ्या धर्माचा सुद्धा मी तितकाच अभिमान बाळगतो. माझ्या धर्माला कुणी डिवचलं तर मात्र माझ्या मनामध्ये द्वेष निर्माण होणार बरं का, हे मात्र नक्की. आणि ही भावना फक्त माझी एकट्याची नव्हती, सबंध हिंदू धर्माची भावना मी माझ्या शब्दामध्ये मांडलेली आहे. सगळ्या धर्मांचा आदर ही शिकवण आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, परंतु आपल्या धर्माचा अभिमान आणि हा अभिमान इतका असला पाहिजे. तर धन्यवाद मंडळी, इथं आता तुमचा सगळ्यांचा निरोप घेतोय. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, परंतु तोपर्यंत मला कमेंट करून सांगा की आजच्या माझ्या बोलण्यामध्ये काही चुका झालेल्या आहेत का, माझं बोलणं चुकीचं आहे का, काही चुकत असेल तसंही कमेंट करून हक्काने सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. रामकृष्ण हरी. धन्यवाद.